आणि ही लढाई एकट्याची नाही, आणि जे कामाला लागतील ते आपले भाऊबंद असतील, बहिणी असतील. एकंदरीत जे आपण गरिबीतून दिवस काढले, चटणी भाकर खाल्ली, वीटभट्टीवर काम केलं, रेतीवर काम केलं, तरी आज सुद्धा स्वातंत्र्य होऊन एवढ्या वर्ष झाली तरी आपल्याकडे लाईट नाही, खराब रस्ते, बिचारे पोरं 9-9, 10-10 किलोमीटर चालत जातात. जव्हार, वाडा, विक्रमगड आमच्या भागात, इकडे पण तीच परिस्थिती, मोखाडा. अशा परिस्थितीत आपल्या मुलांनी शिक्षण घेतलं. पूर्वी हे शासन जेव्हा नोकर भरत्या होत नव्हत्या तेव्हा 10वीवरून नोकरीला दिल्या, नोकऱ्या दिल्या, 12वीवरून नोकऱ्या दिल्या. पण आता मुलांनी पात्रता केली असून सुद्धा त्यांना आजपर्यंत नोकऱ्या देत नाही. म्हणजे आपण एका बिरसा मुंडांनी जेव्हा इंग्रज काल होता तेव्हा लढाई केली आणि स्वातंत्र्यासाठी, आपल्या आदिवासीसाठी जल, जंगल, जमीन एवढं मोठं वाचवलं. तर आता ते आपल्या एवढं मोठं संविधान आपल्या पाठीशी आहे. जर आपण हे ठरवलं तर या मायबाप सरकारला आपण नमवू शकतो आणि नमवायलाच पाहिजे, कारण आपण खूप सहन केलं. याच्यासाठी एक तुम्हाला सूचना करायची वाटते, जर कोर कमिटीला ती योग्य वाटली तर त्यांनी आवर्जून ती काय करावी, अंमलात आणावी. जसं आपल्या गावात पेशा गाव आहेत, पेशा ग्रामपंचायत आहेत, प्रत्येक गावागावात खरं तर आपल्या आदिवासी बांधवाला नेमका पेसा आहे काय हे अर्ध्यांना माहिती नाही. तर प्रत्येक घराघरात जो सुशिक्षित जो वर्ग आहे, आपण जरी इथे असू पण आपल्या घरी आपले भाऊ बहीण शिकले असते, आपले वडील शिकले असते, आपली आई शिकलेली असेल, त्यांनी काय आपल्या घरी सूचना करा की गावागावात सह्या मोहीम राबवा. आपल्या उपोषणाची आदिवासी संवर्ग पेशा भरती कृती समितीच्या महाराष्ट्र राज्य यांच्या सूचनेनुसार त्याच्यावर सह्या मोहीम राबवा, प्रत्येकाच्या सह्या घ्या आणि अशा सह्या एकदा एक कलेक्शन करा. याला म्हणजे याला जास्त वेळ नका घालू. एक होत असताना ही सह्या मोहीम राबवली पाहिजे. आणि सह्या मोहीम होत असताना याच्यामध्ये काय होईल, एक असा फायदा होईल की पेशा भरती काय आहे, हे का मुलं अशीच का जातात, त्यासाठी काय करायला पाहिजे. याच्यासाठी आपला आदिवासी समाज जरी गरीब असला तरी आपल्यासाठी 500-1000 रुपये देण्या एवढी त्याची ताकद आहे आणि तो 100% सहकार्य करील. आणि जर हे शासन ऐकत नसेल, ही सह्या मोहीम आपण हे जेवढ्या म्हणजे विधानसभा निवडणुका लागण्याच्या अगोदर जेवढे कोर कमिटीला एक विनंती आहे, जेवढे कोर कमिटी जेवढं नियोजन फास्ट, जेवढे इफेक्टिव्ह होईल, भले आपण चालत जायची वेळ आली तरी पण चालेल, तरी जाऊ, पण एकमेकांना हे सूचना करा की आपले जे सुशिक्षित भाऊबंद आहेत त्यांनी आपली सह्या मोहीम, जर मी लासड सरांना एक विनंती करतो पर्सनली की हे जे नियोजन आहे की सह्या मोहीम हे राबवा. पेशा गाव जिथं अर्धा इतर समाज आहे किंवा आपलं पाडे आहेत, पाडे असतील, अर्धे 100% आदिवासी ग्रामपंचायत आहेत, अशा ठिकाणी राबवा. त्याच्यासाठी एक समाज बांधवांना पण विनंती करतो की जे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य. आणि दुसरा मुद्दा असा की ज्या आपल्या या भागात विधानसभा, जिल्हा परिषद कुठल्याही असो, जे निवडणुका इतर समाजाचे जरी ते उमेदवार असले तरी आपण त्यांना मतदान करतो. मतदान फक्त काय आम्ही मतदान करायला फक्त तुम्हाला मोठे फार्म हाऊस बांधण्यासाठीच आहे का? तर नाही. आपल्या प्रत्येकाला हक्क आहे त्यांच्यावर, त्यांना आपण निवडून देतो. ते जरी दुसऱ्या समाजाचे असले तरी त्यांच्याकडे मागणी करणे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण केलं पाहिजे. आणि जर आपण हे केलं नाही ना तर हे आपल्याला असे ते करणार. आणि जसं एक अजून लादड सरांना एक विनंती करतो, तुमचा काहीतरी आपला आराखडा बनवा की एवढ्या दिवसात आपण फक्त मुलं मुलं जेवढं करतो, पण नंतर जर लागलाच तर मी एक तुम्हाला सांगतो, आमच्या आर्यन आदिवासी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने जर इथं आमच्या सगळ्या संघटनेच्या पदाधिकारी सर्व सदस्यांना बसायची वेळ आली, आम्हाला फक्त सूचित करा. आम्ही पहिल्या दिवशी येऊन गेलेलो सॉरी, आणि पुन्हा आज आलो, यासाठी आलो की एकदा परत जाऊन येऊ आणि जर वेळ लागलीच तर आपण सगळं फाउंडेशन इथे उभं करू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि असं प्रत्येकाने संघटनांनी एक ग्वाही द्या, राजकारण पक्ष बाजूला ठेवा. जर पक्षाला विकास करायचा तर एकत्र मिळून त्यांनी देशाचा विकास केला असता. जो तो त्याची पोली बसायची सुरुवात करतो. म्हणून एक तुम्हाला कळकळीची विनंती माय बहिणींना की आता जागे व्हा. ही लढाई आपण एकत्र लढल्याशिवाय काहीच होणार नाही, कारण एकट्याची लढाई नाही, सगळे समाजाची लढाई. हे काय नालायकपणे आम्ही तिकडे जायचो पालघरला, सिंहगड कलेक्टर स्वतः त्यांच्या तोंडून बोलतात, त्यांनाही म्हणतं वाटतं हा यांचा अधिकार आहे, पण तो देण्यासाठी लाज का वाटते? त्यांच्यावर दबाव असतो. म्हणून हा आपला पण दबाव गट सगळ्या समाजाचा एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान,
हा नारा प्रत्येकाच्या मनामनात उतरून तो कृतीत आला पाहिजे. आणि हा कृतीत आल्यानंतर समाजाला जाग होईल. आणि जेव्हा जेव्हा या संघटना असू, एका कुठे सामाजिक कार्यकर्ता असो, कोणी असो, जो आपल्याला साथ देईल त्याची जाणीव ठेवून आणि हा लढा आपण साध्य केल्याशिवाय इथून उठायचं नाही. जर उठलो तर जाऊन काय केलं, आज यजमार झाली, मुलांची मुलींची लग्न बाकी आहेत, मग आम्ही काय फक्त अभ्यास करायचा, हेच धंदे करायचे काय? कंत्राटी भरती काढायला त्यांना वेळ आहे आणि एक छोटा आपले हिअरिंग लावायला त्यांना वेळ नाही. लाख आम्ही गरीब असो म्हणून आमचा असं गैरफायदा, आमच्या दोन्ही बाजून आमच्या दबाव तंत्र तयार केलं जातं. पण जर आज समाज काय आज कष्ट आपला हात पाय दिलेत ईश्वराने, बिरसा मुंडांनी लढून जय संगीत जमत दिले, आपण 10 काय 100 200 1000 200 रुपये जमा करू, 5 5 काय 10 कोटी पण जमा करू. जे नोकरदार वर्ग आहे त्यांना पण विनंती आहे, आपल्या घरी असतील त्यांना पण सांगा, तुम्ही पण हातभार लावा. प्रत्येकाच्या समाजासाठी प्रत्येकासमोर हात पसरू, पण आपण हा लढा 100% जिंकूनच इथून पुढे. आणि हे जिंकत असताना कोणी शब्दांनी दिलेलं आश्वासन घ्यायचं नाही. जेव्हा लेखी आश्वासन देतील तेव्हाच काय करायचं, त्यांना हा उपोषण उठवायचं, मग भले काही पण हो. आणि लातूर सर एक विनंती, नियोजन करा विधानसभा लागण्याच्या अगोदर की ते जेवढं फास्ट करता येईल तेवढा सह्या मोहीम राबवा. सह्या मोहिमेनंतर जागरूकता होईल आणि जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही सगळ्या संघटनेला पदाधिकारी सूचित करा. सगळं नाशिक जाम करून टाका, पाणी बंद, रस्ता बंद, तेव्हा त्यांना जाग येणार. आणि केस करायचं करा, सगळ्यांवर करा, आणि हा एकीचा लढा आहे. जेव्हा आपण सांगतो, अजून एक त्याच्या आला भाग म्हणून सांगतो, जसा जिजामातानी जेव्हा त्या सोन्याचा नांगर, त्या दुसऱ्यांनी याचा नांगर फिरवलेला, पण त्यांनी सोन्याचा नांगर का फिरवला? आणि जो स्वतःच्या पैशात चालू शकत होत्या, पण त्यांनी काय केलं, बिचारे प्रत्येक कोणी कानातले टाकले, कोणी दागिना टाकला आणि अशा करून ती जगमय एकट्याने बोंबलून काय होणार नाही, दोघांनी बोंबलून काय होणार नाही, प्रत्येकाच्या घराघरातून ही जागरूकता झाली पाहिजे, तरच आपला हा यशस्वी लढा होईल. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.